Audio Jungle. Audio Jungle.
आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालय समोर होलार समाजाच्या विविध मागण्यासाठी धरणे आंदोलन. होलार समाजाच्या विविध मागण्यासाठी व जत येथील प्रांताधिकारी होलार समाजाची जातीचे दाखले पन्नास वर्षाचा पुरावा असून देखील जत तालुक्याचे प्रांताधिकारी अडवणूक करत आहेत. होलार समाजातील युवकांना शिक्षणासाठी व उद्योग व्यवसायासाठी जातीचा दाखला महत्त्वाचा आहे, तरी जाणून बुजून होलार समाजाची जातीचे दाखले अडवणूक करत आहेत. जत प्रांताधिकारी यांची चौकशी व्हावी अशी मागणी होलार समाजाकडून करण्यात आली. यावेळी होलार समाजाचे ज्येष्ठ नेते अण्णासाहेब ऐवळे, युवा नेते दत्ताभाऊ गेजगे, युवा नेते बापूसाहेब करडे, अनिल गेजगे, कृष्णा मासाळ, संजय ऐवळे व इतर मान्यवर उपस्थित होते.
आज सांगली क- जिल्हा क- कलेक्टर ऑफिस येथे होलार समाजाच्या वतीने एक दिवसाचे धरणे आंदोलन घेत आहे. काय जतमधील स- होलार समाजाच्या वतीनं पन्नास वर्षाची पुरावा पुराव्याअभावी पुरावा असून देखील काय जाणून बुजून प्रांत काय समाजाचा विकास न होण्यासाठी जाणून बुजून आमच्या समाजाचे प्रकरणं तात्काळ प्रलंब- प्रलंबित ठेवतात. काय यांची मूळ मूळ मागणी आमची अशी आहे की यांची चौकशी पहिला व्हावी. काय दुसरी गोष्ट अशी आहे की महसूल मंत्री सांगतात की पुरावा जाती दाखले एसीची देण्यात यावी म्हणून. काय त- तात्कालिक काय महसूल मंत्र्यांनी सांगितलं होतं की त- पुरावे अभावी काय तात्काळ द्यावे. शिक आम- होलार समाजाच्या शैक्षणिक बाबीसाठी, मुला मुलासाठी आता तात्काळ दाखले लागत असताना देखील काय हे हे प्रांत मुद्दाम जाणून बुजून होलार समाजाची फसवणूक करत आहेत. काय पुरावे असताना देखील काय अडवणूक करत आहे. मुळात काय ह्या प्रांताची चौकशी करण्यात यावी ही होलार समाजाची मागणी आहे.